गणपती उत्सव मुंबईचे चाकरमानी आणि एस टी यांचं एक अतूट नातं आहे. कोकणी माणसाचे एस टीवर प्रचंड प्रेम आणि विश्वास आहे. त्यामुळे तोटा सहन करून देखील एस टी ही गणपती उत्सव, दिवाळी, होळी यांसारख्या उत्सव काळात चाकरमान्यांना नेहमीच प्रवासी सेवा देत आली आहे. पण याच प्रवाशांसाठी राज्य परिवहन महामंडळाने तीस टक्क्यांनी भाडेवाढ करून ती गट आरक्षणावर लागू होणार होती. आता काय आहे हे राज्य परिवहन महामंडळाची भानगड, थोडक्यात जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणात जाणाऱ्या चाकरमानी प्रवाशांसाठी राज्य परिवहन महामंडळाने म्हणजेच एस टीने घेतलेला भाडेवाढीचा निर्णय अखेर मागे घेण्यात आलाय. विशेष म्हणजे ही भाडेवाढ तीस टक्क्यांनी करण्यात आली होती आणि ती गट आरक्षणावर लागू होणार होती. म्हणजेच एखाद्या ग्रुपने कोकणासाठी एकत्र आरक्षण केलं तर त्यावर तीस टक्के अधिक भाडं आकारलं जाणार होतं. आता ही घोषणा होताच राज्यभरातून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. कोकणातील भाविक आणि चाकरमानी प्रवासी वर्ग जो दरवर्षी गणपतीसाठी गावी जातो, त्यांच्या खर्चावर ही वाढ मोठा ताण टाकणारी होती. आता अनेकांनी सोशल मीडियावरूनही या निर्णयाविरोधात संताप व्यक्त केला. राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी दिलेल्या निर्देशानुसार मुंबईतील चाकरमान्यांच्या भावना लक्षात घेता यंदा गौरी गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमानी प्रवाशांच्या एकेरी गट आरक्षणावरील तीस टक्के भाडेवाढ मागे घेण्यात येत असल्याची घोषणा परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष pratap sarnaik यांनी केली आहे. आता यावेळी pratap sarnaik यांनी सांगितले की महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ गेली सत्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त काळ महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला सुरक्षित आणि किफायतशीर प्रवासी सेवा देत आले. आता महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला फायदा तोट्याचा विचार न करता दैनंदिन प्रवासाबरोबरच सण, यात्रा, उत्सव, लग्न कार्य यासाठी एस टी वेळेवर उपलब्ध करून दिली जाते. विशेषतः गणपती उत्सव, आषाढी यात्रा, होळीचा उत्सव यासाठी प्रवाशांच्या मागणीनुसार गट आरक्षणासाठी मोठ्या प्रमाणात बसेस उपलब्ध करून दिल्या जातात. यंदा देखील मुंबई व उपनगरातील चाकरमानी प्रवाशांच्या मागणीनुसार तब्बल पाच हजार जादा एस टी बसेस गणपती उत्सवासाठी सोडण्याचे नियोजन एस टीने केले. विशेष म्हणजे त्यामध्ये शासनाने दिलेल्या अमृत ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी असलेल्या सर्व सवलती लागू असतात. प्रवासी केवळ एकेरी आरक्षण करत असल्यामुळे परतीच्या प्रवासात एस टी बस मोकळ्या आणाव्या लागतात. त्याचा प्रचंड मोठा आर्थिक फटका एस टीला बसतो.
सण उत्सवासाठी राज्यभरातील इतर ठिकाणाहून बसेस एकत्रित करून प्रवाशांना उपलब्ध करून दिलेल्या असतात. त्यामुळे स्थानिक पातळीवर बसेसची कमतरता निर्माण होते. आता हे लक्षात घेता हा तोटा आणखीन वाढला जाऊ शकतो. आता सबब तो काही प्रमाणात कमी करण्यासाठी एकेरी गट आरक्षण करणाऱ्या प्रवाशांच्या तिकिटावर तीस टक्के भाडेवाढ करण्याचा निर्णय महामंडळाने नाईलाजाने घेतला होता. परंतु उपमुख्यमंत्री श्री eknath shinde यांच्या सूचनेनुसार तसेच मुंबई व उपनगरातील मराठी चाकरमान्यांच्या भावना लक्षात घेता यंदा एकेरी गट आरक्षणावरील तीस टक्के भाडेवाढ रद्द करण्यात आली आहे. गणेशोत्सव हा केवळ सण नाही, तर कोकणातल्या लाखो कुटुंबाचं भावनिक नातं आहे. आता अशा काळात तीस टक्के भाडेवाढीचा निर्णय सामान्य जनतेसाठी एक मोठा आर्थिक अडथळा ठरणार होता. पण सरकारने वेळेवर हस्तक्षेप करत हा निर्णय मागे घेतला आणि कोकणातील चाकरमान्यांचा सण बिघडू दिला नाही. आता हा निर्णय म्हणजे प्रशासनाने लोकभावनेचा आदर केल्याचं उदाहरणच आहे. मात्र याच वेळी एस टी महामंडळाचा आर्थिक तोटा आणि भविष्यातील धोरणं याकडेही गांभीर्याने पाहणं तेवढंच गरजेचं आहे. भाडेवाढीचे निर्णय घेताना प्रशासनाने पारदर्शकता आणि सामाजिक समजूत याचा समतोल राखणं आवश्यक आहे. शेवटी सण साजरे करताना कोणत्याही सामान्य माणसाची खिशाला झळ बसता कामा नये, हे सरकारचं आणि आपलंही सामूहिक कर्तव्य आहे. तुम्हाला काय वाटतं, सरकारने घेतलेला निर्णय योग्य होता का? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.